आमदाराच्या पीएच्या पत्नीचा ऍडमिशनसाठी जर दहा लाख रुपये मागत असतील, तेही केवळ डिलिव्हरीची पेशंट होती क्रिटिकल, दहा लाख रुपये, तोही दीनानाथ. आणि पाठबळ कोणाचा? सत्ताधाऱ्यांचा. त्या दीनानाथला कोण आहे त्या दीनानाथमध्ये? आता त्याचा परवाना रद्द केला. खरं म्हणजे चॅरिटी हॉस्पिटल आहे, सरकारी जमिनीवर उभं झालेलं हॉस्पिटल आहे आणि लुटारूंची टोळी बसवलं काय हरामखोरांनो तिथे. त्या हरामखोरांना फटके मारले पाहिजेत, त्या डॉक्टरांना. कोण साला लुटतोय तो? इतका नालायक धंदा त्या दीनानाथमध्ये चाललाय आणि त्या हॉस्पिटलला टाळं मारलं पाहिजे आणि या सगळ्यांवर एफ आय आर दाखल केला पाहिजे. तर आम्ही प्रकरणे सोडणार नाही आहोत. मी तर ट्विट केला आहे आणि सरकारला पत्र पण लिहिलेलं आहे. जर तुम्ही पीएचच्या पत्नीचा जर अशा पद्धतीनं व्यवहार केला जात असेल तर ते रुग्णालय चॅरिटी राहिलं काय? लुटारू आणि डाकूंची टोळी बसवली काय त्या हॉस्पिटलमध्ये? इतका नालायकपणा तो करत असेल हॉस्पिटल, तर आजच्या आज त्याला टाळे लावायचं ताकद सत्ताधाऱ्यांनी दाखवली पाहिजे, संबंधित मंत्र्यांनी दाखवली पाहिजे. आम्ही त्याला व्हिजिट करणारच आहोत जाऊन हॉस्पिटलला. आम्ही ठरवलंय पुढच्या आठवड्यामध्ये त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन व्हिजिट करायचं. आमचं एक शिष्टमंडळ आम्ही त्या ठिकाणी पाठवत आहोत सगळी चौकशी करायला, माहिती घ्यायला, काँग्रेसचं शिष्टमंडळ.